नमस्कार मंडळी, मी प्रशांत आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, काही दिवसांपूर्वीच मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली Maratha समाजाचा एक भव्य दिव्य मोर्चा निघाला होता आणि या मोर्चांची मुख्य मागणी होती हैदराबाद गॅजेटनुसार obc प्रवर्गातून Maratha बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि हीच मागणी महाराष्ट्र सरकारने आज मान्य केली आहे. मंडळी, जेव्हा हैदराबाद गॅजेटचा विचार केला जातो तर आज महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज हे सुद्धा आक्रमक झालेले आहे. कारण इतर शेजारील राज्यांमध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज यांना अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गामधून आरक्षण आहे. तर याच अनुषंगाने धनगर समाजाचं एक भव्य दिव्य मोठं आंदोलन महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या jalna या ठिकाणी उभं राहिलं. अंबड चौफुली येथील जी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाची नियोजित जागा आहे, या ठिकाणी एक भव्य दिव्य आंदोलन आज उपोषणाच्या स्वरूपात उभं झालेलं आहे. मंडळी, हे आंदोलन साधंसुधं नाही तर एक लाखोंचा जनसमुदाय याला पाठिंबा देताना आपण बघतोय. काही दिवसांपूर्वी एक इशारा मोर्चा झाला, ज्यामध्ये गोपीचंद पडळकर, भूषणसिंह राजे होळकर आणि प्रकाश शेंडगे यांसारखे धनगर समाजाचे मातब्बर नेते उपस्थित होते. पण यामध्ये एक चेहरा समोर होता, ज्या चेहऱ्याने या मोर्चाचं नेतृत्व केलं, ते म्हणजे दिपक बोऱ्हाडे. मंडळी, आज आपण त्याच व्यक्तीविषयी माहिती घेऊया, त्याचबद्दल चर्चा करूया. कोण आहे दिपक बोऱ्हाडे, त्यांचा प्रवास कसा आहे आणि त्यांचं कार्य काय, हे आपण सर्व जाणून घेऊ. धनगर समाजाचा सत्तर वर्षाचा धनगर आरक्षणाप्रती जो लढा आहे तो जिवंत करण्याचं काम दिपक बोऱ्हाडे यांनी केलंय. jalna जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील गोंदनखेडा या गावातून आलेले दिपक बोऱ्हाडे यांनी महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये साडेनऊ वर्ष हेड कॉन्स्टेबल या पदावर काम केलं. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये स्वेच्छानिवृत्ती घेतली. त्यानंतर समाजकारण आणि राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेतला. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक भोकरदन या मतदारसंघामध्ये लढवली. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून सुद्धा लढवली आणि दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली, परंतु पाहिजे तसं यश आलं नाही. मंडळी, दिपक बोऱ्हाडे यांच्या कार्याबद्दल जर आपल्याला पाहायचं झालं तर त्यांनी अनेक आंदोलने, उपोषणे, रास्ता रोको, निवेदने अशी कामे केली.
मंडळी, दोन हजार चोवीसच्या सप्टेंबरमध्ये पंढरपूर येथे एक आमरण उपोषण केलं. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मंत्रालयात आंदोलन केलं आणि मंत्रालयाहून उड्या खाऊन तो परिसर दणाणून सोडला. त्याआधी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये jalna जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक आंदोलन केलं. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय फोडलं आणि तेथील गाड्यासुद्धा फोडल्या. त्यामुळे ते आरक्षणाचं आंदोलन होतं ते आक्रमक झालं. मंडळी, दोन हजार चोवीसमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील समाज कल्याण विभागाच्या जात पडताळणी या कार्यालयासमोर सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. दोन हजार तेवीसमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये पोलिसांना टार्गेट केल्यामुळे पोलिसांच्या समर्थनात सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. मंडळी, पाचशे पन्नास पेक्षा अधिक व्याख्याने धनगर आरक्षणासाठी त्यांनी दिली. आत्ताच दोन दिवसांपूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सूचनेनुसार जे संकटमोचक मंत्री म्हणतात गिरीश महाजन आणि तेथील पालकमंत्री पंकजा मुंडे यांना हे उपोषण सोडवण्यासाठी पाठवण्यात आले. परंतु मी काय उपोषणामधून माघार घेणार नाही, मला जी आर हवा आहे तेव्हाच मी माघार घेईन. पण फडणवीस यांनी चर्चेसाठी मुंबईला बोलवले असले तरीसुद्धा मी माघार घेणार नाही, अशी ठाम भूमिका दिपक बोऱ्हाडे यांनी घेतली. दिपक बोऱ्हाडे यांच्या आंदोलनाला यश येतं का तेच आंदोलन पुन्हा पुन्हा करावं लागेल हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मंडळी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.